हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आला बघा राजू भाऊ गाडी घेऊन.
यो गाडी एका जागेला बसा, एका जागेला जरा तुम्ही पाय
बघा गाडीचं काय झालंय, काय काय झालंय. चालते का चांगली? हा भांडण जाऊ दे, आपलंच आपल्याला झालंय जड. चालते का रे गाडी चांगली?
अशी हलती पोरची गाडी.
वाकडी झाली का? हा
बंपर बंपर हा काच झाला.
बंपर एवढा वाकडा झालाय.
हा ती बंपर आणि अशी धडकावली ना मधोमध, मग ती फुटलंय ना सगळं.
हा, ही अशी येणारी गाडी आणि ही अशी
हे हे निघालं खोलतं गेलं.
त्या गाडीला काहीतरी झालं असेल बरं का, त्या चार चाकी
जाणारी.
या बाई फुल ट्रेस हे सायलेन्सर आत गेलाय.
तिला सुट्टी असेल वय, ती सुद्धा फुटली असेल गाडी.
हा.
एवढं लोकांनी चेपलंय म्हणजे.
त्या गाडीला पण शंभर टक्के चिपली असेल ती गाडी.
दाखवते भाऊ बहिणीने तुम्हाला गाडी. हे काय, ही गाडी फुटलेली,
कुटीच्या मालकीनीला द्या. पूनम ताईला दिली?
एका साईडनं सगळी फुटली गाडी.
काय शामला शामला नाही आत केला.
ही चेंबलंय इथं. हा ही ही
हम्म ही मांडी दाबली आत ही जरा हे काय.
हा
ही आहे
हम्म
ही काय हे बी दबलंय की
नाही,
हम्म
ही ही
ही जी आहे ते
हम्म
तुमच्या काठीने निघाल का भाऊ?
अख्खं चिकाटलंय तिकडं.
हा
तो फक्त चिकटलाय, सायलेन्सर इकडे चिकटलाय.
हम्म
हम्म
ही दबलंय हे ते दाबलं.
सायलेन्सर चिकटलाय ना. चालते का पण गाडी चांगली?
चालते त्याला काय थोडस आता करून चालवायचं.
तसं चला चला ती पण तिथं.
इथं ठोका बसला तिला असं.
हम्म
मधू मधूच बाबाने धडकावली गाडी. हा
हम्म
इथं इथं बसलं इथं.
हम्म
पण त्याच्या गाडीला कसं नाही काय झालं?
कस त्याच्या गाडीला झालंच असणार हाय.
त्यांनी रिपेअर करून आणली गाडी.
हा हा हा
तो पुढचा माणूस आहे, पैशावाली माणसं कधीच माग पडत नाही ती.
हा त्याने धुवून धावून पॉलिश करून गाडी दा दाखवते.
हा पॉलिश नाही, डायरेक्ट शोरूम मधनं रातीत गाडी त्यांनी ज्यादा पैसे देऊन आणली असं.
हा.
तो तिकडं पण झालंय की.
मग पोलीस तरी कसे ते, म हे नाही मग आमचे नाही तुमचे नाही, मग त्या टायमात तिकडं गाड्या जाणारच नाही ते म्हणायचं.
हम्म सगळी ही झाली ना.
हम्म नका इथं वाकलं हे
हा
तुझ्या तुझ्याच गाडीचा नंबर कसा काय त्या शि- शिटीची त्या स्टँडवर?
हे फुटरेस हे फुटरेस
आणि दुसऱ्या गाड्या बी नव्हत्या ना तिथं.
दुसऱ्या गाड्या बिन ते त्या रोडनी जाणाऱ्या नाही त्या.
हे काय आरस हे सगळं फुटलंय ना
हे आरसा.
मग तिथं त्या असं-
पडल्यामुळं.
हम्म.
त्याला म्हणायचं ना त्याच्या ह्याला.
आता काय म्हणायचं मामा, आपण तिथं जर असतो तर मग ठीक आहे.
नाही नाही, त्या रोडनी गाड्या जातच नाही जास्त कमी.
मस्त जात्यात, पण त्या दिवशी जत्रा असल्यामुळं सगळ्यांचे.
खऱ्याच खोटच असत,
हा आजकाल
हा
खऱ्याच खोट आणि लबाडाचं मोठ.
काय झालेलं आहे, मोठ्या कायद्यात सुद्धा आहे ना, खऱ्याच खोट करून पै पैशा पुढे सगळी दुनिया झुकती.
हा त्यांनी बरं का आतून पैसे.
असं नेऊन त्याच्या पुढं सारलं की ती त्याच्या पुढं झालं.
हा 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 तसं केलंय त्यांनी आतून सारलं.
हा पैशा पुढं
मी तर म्हणलं मग पहिले त्यांनी पैसे काहीतरी आतून दिलं.
दुनिया झुकते, झुकाने वाला चाहिए.
मला हा पैशा पुढं सारी दुनिया झुकती.
हम्म.
पैसा आजकाल महत्वाचं काय आहे, पैसा.
पाण्या
केस नको म्हणलं असेल.
हो, केस त्यांनी नाही देऊन दिली.
केस नाही ती त्याला लय महागात पडलं असतं नाही.
हा.
मग तिथं दहा पाच गेल्यावर त्याला ती बरं नाही होय.
बघू आता काय आपण काय लगेच अजून महागारी बी नाही घेतली बरं का केस.
ते नाही जमत आपल्याला म्हणून.
नाही, त्याचीच गाडी होती म्हणायची, कशाला काय बाकीचं करायचं ते.
आपण आता त्याचीच गाडी होती, पण आपण नव्हतो ना तिथं घटना झाली त्या टायमाला.
दुसऱ्या गाड्यात तिकडून वाहन जातच नाही एवढे त्या रोडने.
आणि ती सीसीटीव्ही नाही तर आपल्या रस्त्यांना.
माहित आहे का, त्याच्यात आपल्या गाडीला धडकावलेली ती गाडीचा फोटो बिटो पाहिजे होता.
हा हा राईट. म्हणून व्हिडिओ तर काढणं लय गरजेचं असतं अशा ठिकाणी, कारण ते प्रूफ गावत्यात. पण आता ती काय झालं, त्या पिलीच्या पप्पालाच नेमकी घटना घडली नाही, त्याच्यामुळं ती व्हिडिओ काढू शकलं नाही तर ना.
हम्म. हम्म.
त्यांनी आले आले ते त्या अगोदर आले, त्यांना सा- त्या साहेबाला भेटलं असेल त्या पोलिसांना, ते आतून त्यांनी पैसे सरकावले त्यांना.
ड्रायव्हर लोक काय करतात, जर समधी डिक्लेअर कागद, गाडीचं इन्शुरन्स, पीओपी, परत त्याला लायसन जर असलं तर त्यापासून कुठनं जरी घात झाला तरी पोलीस स्टेशनला हजर झालं की ते माफ असतंय.
हा
हे असं आहे. पोलीस म्हणणार मग क- कसं असतं ते बळच म्हणत नाही की वय पोलीस स्टेशनची पायरी दवाखान्याची पायरी माणसाने गुन्हा
हा बरोबर आहे. नाही ते पण आधीच म्हणत होती ते, ते तिथं या आले होते ते म्हणजे केस काय करू नका, तुमचा काय खर्च असेल त्याच्याकडून घ्या आणि केस बीस काय केस केसीनं काय होत नाही म्हणते.
त्यांनी कांगा रावळा किती केला होता त्या माणसांनी माहितीये का?
हाफ मर्डरची केस लागेल.
हा, रक्ता रोडी म्हणल्यावर हाफ मर्डरचीच केस नाही तर काय, पण कांगा रावळा लय केला त्यांनी.
काय होत नाही म्हणजे.
थोडस रगात निघालं टिपका भर तरी हाफ मर्डरची केस लागते.
हम्म.
काय त्यांनी डाव केला आणि कशाचं काय गेलं निघून.
पण काय खरं म्हणलं ना तर पैशा पुढं सगळं फेल आहे.
हा.
आता आपल्या
आणि किती बी न्याय कोर्ट न्याय म्हणू द्या, तिथं बी पैसा. गरीबाचा वाली कोण नसतो, त्याचा फक्त परमेश्वर. फक्त परमेश्वराच्या ह्याच्यातून वाचला पाहिजे तो माणूस.
ते टाकली काय इंजेक्शन द्यावं लागतंय का तुला?
गरीबाचा वाली ह्यो देवच असतो. राहिली का पाठ दुखायची?
दुखती दुखती.
हा, पाणी सांडलंय कुणी का इथं दारात?
अगं या फुगावाल्याने पोरीने
हिचं काय चाललंय नेमकं त्या टोलवर उभा राहून?
बसली.
ए पिया, इकडे मामीला काहीतरी हे थोडं हाताखाली करू लाग.
भेंडी चिरते, भेंडी करते.
भेंडी कापली, भेंडी चिरली, भेंडी चिरली, खसा खसा. मी रोज तुझ्या एवढं पोट घेऊन माझी ढेरी किचन वाट्यावर ठेवून करते.
करायची आता. पण मी ढेरी ठेवत नाही की, मी ढेरी घेऊन बसली साईडला. मला तिथं तर वाकायलाच येत नाही. तुम्हाला येतं का वाकायला?
इथं नाही मग
ढेरी चिमटी की
ती काढा ते ह्याच्यातलं. ए पोरे काढ ना ती कचरा, पाणी जाईल का? काढ लवकर. बडे गर्ल, बडी गर्ल.
बड्डी करत.
तो त्याच्यात अपूर्वा काढ ग त्यातलं.
काय सांगतच नाही मला सांगते.
अगं तीन तू काय वेगळ्या घरात राहतीस का? आणि लय मोहरच बोलत जाऊ नको सांगती. लय हॉस्टेलला गेल्यापासून चरा चरा तोंड सुटले ती या. इथं पाणी कुणी सांडलंय? अपूर्वा ही पाणी पुसून काढ. काय म्हणता?
लाईट बंद झाली तिकडे.
लाईट बंद झाली? ह्याच्यात नाही काय लाईटीच?
मग तिकडे काय
लाईट डायरेक्ट कॉन्टॅक्ट तुमचं तिकडून आहे, ह्याच्यातून आहे.
आज मागच्या बारीने ती बटनाचं काहीतरी घोळ झाला होता, असं ती लाईट गेली.
बटनात काय नाही, बटनातून नाही लाईट.
अरे होतं काहीतरी, मग मागच्या बारीने जेव्हा ती हे केलं का तेव्हा.
गोळ्या तरी चांगलं काय कोणाच्या जाऊ दे घरात गेलं.
दिल्या का येऊगेल दिल्या गोळ्या त्या? आपे जीवन गोळ्या खा.
कसले
बघा मग किती जीव तोडून सांगितलं तर ती खरं धरणार नाही.
आणि रे पोरे घाल खूप त्याला घाल.
हॅलो, अहो ते
त्यांच्या पुढं न्या, त्यांच्या पुढं नी बाबा, तवा तवा त्यांना खरं वाटेल, तसं खरं नाही वाटणार.
इकडं आण, तुला फुगून देते पोरे बाहेर ये.
पलीकडल्या घरातली लाईट कुठनं सोडली या?
आणि इकडं टाकते.
त्या.
ए भास्कर फुग फुगवायचं. अगं तोंडाच्या गाल फुग्या होत्याल्या.
नाही होत.
ही काय ह्या पोरीने एक याड लावलं. तुला अभ्यास फिभ्यास आहे का नाही? शाळेत फिरत जायचं का नाही?
केलं की केला थोडा.
हा किती केला? हा आणि बाकीचा राहिलेला कोण करायचं? उद्या शाळेत जायचं या.
हम्म.
हा बाकीचा राहिलेला कोण करायचं? दोन दिवस झालं शाळा बी बंद आहे तुमच्या.
केलाय मी मनाने.
मनानेच केला होय. आणि सरांनी सांगितलेलं.
मी मी शाळेत नव्हते गेले.
हा
बस का?
मी सर फुगवते.
ए गाठण मारणार नाही, गप गाठण मारून दे. दिवसभर फुगच घेऊन हिंडते त्या.
बाया.
खाल्ली का पोरे गोळी?
नाही ना, गुळच कुठं आहे काय नाही.
आता गोळी मी आणून इथं ठेवली की तू म्हणते वय गोळीच कुठं आहे? हा काय म्हणली? हा दिल्यात ना
गुलाबाची काय ना हे हे आहे का?
त्या कागदात.
तेच ना मग काय ते.
दाखव कसले आहे. थांब की. हा ते साईडला.
किती झालं? एवढी मोठी.
आली वय.
आणि बाई म्हणलं रे का करावा चालेल, नेमकं काय झालं बघायचं बरं.
काय डोकं खात्यात घेण्या देण्याचं आपल्या माग.
अगं तुला लाईट ना बघ लागत
हम्म.
मारू दे, थांब,
नाही, लागत नाही.
आणि मग आता सांग बरं, आम्ही आम्ही काय केलं त्या लाईटीला?
नाही, काहीच नाही. आज आज कसं बी करावं, उद्या सकाळी बा नीट करावं.
चमक सगळी बाहेर येते.
जमलं का?
लाईट चमकती नुसती चमकती, इथली लाईट आहे तिथं, पण तिथं चमकती.
हां हां.
पाणी
अरे ती चौकशी.
बल गेला असल, बल बल गेला असल बल. लाईट येते जाते ना, पांढरा बल आहे ना, लागली का?
लागले की.
तुमचा मला थोडंसं.
पाणी सांडलंय ओके, तर पुसलं नाही कुणी पाणी.
या फुगावाल्याला सपाट द्या की,
आम्ही नाही देत बाया, बस देत तूच.
द्या की, काय होतंय?
कटाळलो आम्ही.
आम्हाला लाडाने बोलवली ऐकत नाही.
भेंडी.
भेंडी भेंडी बनवायची आज भेंडी.
अहो दोन भाजी, थोडं वरण आहे.
ती गॅस लय हलवू नका. त्या दिवशी आहे ना सेटिंग केलंय तिचं दुर्जा राजा एम्प्लर बघ ना काय झालंय एम्प्लरला, ती वाजतच नाही.
कसलं अगं माझ्या कानाला गार हवा लागली का नाही मग दुखतात, त्याच्यामुळे हे असं बांधायचा टाप.
असं होय. बर, तुझ्या मनाने बाबा, तुझ्या मनाने.
हम्म. तीस तरी ह्याला केली की मी सकाळी लई गोड्या गोड्या पडल्या होत्या त्याला.
लय गोड्या पडल्या होत्या.
मग काय कसं दिसतंय बरं?
छान दिसतोच,
हा.
छान दिसतो र तू छान.
कस काय गाडी चालूच होत नव्हती, केली तशी चालू.
मग र
बबन भाऊला तर चालूच आहे ना गाडी,
हा
चालूच आहे ना त्यांना ग.
मग
मग परत त्याला मी गेलो, चालू केली, जरा रेस केली, म्हणलं ही कुठे घ्या तुम्ही, मी घेतो त्याला, आणि आणली.
हा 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 असं बर. उद्या उद्या बघू आपण तिला नीट नाटकी. हा हम्म.
उद्या बघू.